INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातले ठळक घडामोडी. नाका कामगारांचे मोफत आरोग्य तपासणी शिबीर अंबरनाथमध्ये संपन्न. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या सहाय्यक कामगार उपायुक्त कार्यालय कल्याण यांच्या विद्यमाने तसेच कष्टकरी दलित आदिवासी संघटनेच्या पुढाकाराने शनिवार दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत वंचित बहुजन आघाडी मध्यवर्ती कार्यालय अंबरनाथ पश्चिम येथे नाका कामगारांचे विनामूल्य आरोग्य तपासणी शिबीर घेण्यात आले. कष्टकरी दलित आदिवासी संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष शशिकांत भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच महाराष्ट्र सरचिटणीस दिलीप सोनकांबळे यांच्या विशेष पुढाकाराने आयोजित सदर नाका कामगार मोफत आरोग्य तपासणी शिबिरांतर्गत जे सरकारमान्य नोंदीत नाका कामगार आहेत अशा सर्व कामगारांची तथा त्यांच्या कुटुंबातील सदस्यांची मोफत वैद्यकीय चाचणी करण्यात आली. सदर वैद्यकीय तपासणी अंतर्गत बीपी, शुगर, संपूर्ण शारीरिक तपासण्या, गंभीर रोग प्रतिबंधात्मक तपासण्या, लठ्ठपणा, फुफ्फुसाचा रोग, चयापचय विकार तसेच यकृत रोग अशा इतर अनेक शारीरिक चाचण्यांचा लाभ शेकडो नाका कामगार तथा त्यांच्या कुटुंबियांनी घेतला. त्यामध्ये अंबरनाथ शहरातील शिवाजीनगर, मोरिवली नाका, गावदेवी नाका येथील नोंदीत पुरुष व महिला नाका कामगारांच्या विविध शारीरिक तपासण्यांचा अंतर्भाव करण्यात आला होता. कष्टकरी दलित आदिवासी संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष शशिकांत भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच महाराष्ट्र सरचिटणीस दिलीप सोनकांबळे यांच्या विशेष पुढाकाराने आयोजित सदर विनामूल्य अशा नाका कामगार मोफत आरोग्य तपासणी शिबिरांतर्गत वंचित बहुजन आघाडीचे अंबरनाथ शहराध्यक्ष नरेश गायकवाड, अंबरनाथ शहर संघटक बीबी मंडी खांबे, सचिव सुनील गांगुर्डे, सदस्य हरीश गुप्ता, उमेश वानखेडे, राम तांबे, मयूर कांबळे, हरीश जाधव बागुल तसेच कष्टकरी दलित आदिवासी संघटनेचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस दिलीप सोनकांबळे, अशोक सूर्यवंशी, अंबरनाथ शहराध्यक्ष बंधू नागवंशी, सदस्य संतोष तायडे, जयप्रकाश वडवे, पारसनाथ गौतम, महादेव ईर, अनिल भोसले, दिवाण छप्परबंद, बंदेनवाज छप्परबंद, शासन सदस्य उलगप्पा, सदस्य मौला शेख, जसमू शेख, मखदूम शेख, विजय हरिजन, आमिर खान, मरियम्मा वाल्मिकी, वसम्मा ककडी, अनिता फसले, सावित्री जयस्वाल, कल्पना शितोळे, कल्पना वाघ, सिंधुताई ढवळे, हिराबाई मोरे, नीलम कोरे, गंगासागर पाईकराव, पद्मा स्वामी, खेरुबी शेख, रजिया शेख अशा इतर अनेक महिला तथा पुरुषांनी आरोग्य तपासणी शिबिरामध्ये भाग घेत आपले महत्त्वपूर्ण योगदान दिले. सदर शिबिरांतर्गत भिवंडी, अंधेरी, कल्याण येथील वैद्यकीय पथकाचे डॉक्टर तथा त्यांच्या टीम उपस्थित होत्या. कष्टकरी दलित आदिवासी संघटनेच्या वतीने शासनाकडून वैद्यकीय मोफत आरोग्य शिबिराव्यतिरिक्त ज्या ज्या सवलती लाभ नोंदीत कामगारांना दिला जातो त्या मिळवून देण्यासाठी कष्टकरी दलित आदिवासी संघटनेचा नेहमीच पुढाकार राहिलेला असून जे काही पुरुष व महिला नाका कामगार आहेत परंतु आजपर्यंत त्यांनी शासनाकडे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या नोंदणी सदस्य होण्यासाठी फॉर्म भरले नसतील त्यांनी कष्टकरी दलित आदिवासी संघटनेशी संपर्क साधावा.
अशा व सर्व नाका कामगारांना मदत व सहकार्य करून शासनाच्या विविध योजनांचा फायदा मिळवून देऊ असे आवाहन सदर प्रसंगी कष्टकरी दलित आदिवासी संघटनेचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस दिलीप सोनकांबळे यांनी उपस्थितांना केले. Bureau report, India Times News.
दलित कष्टकरी आदिवासी संघटना गुरु दलित कष्टकरी आदिवासी संघटना या संघटनेच्या मार्फत गेल्या 5 वर्षापासून आपण नाका कामगार असतील, ते मोरोली नाका असेल, शिवाजी चौक नाका असेल, गावदेवी नाका असेल, या सर्व नाक्यावरती जे काम करतात लोक, हजारोच्या संख्येने लोक नाक्यावरती काम करतात, पण त्या नाक्याच्या कामगाराकडे कोणाचं लक्ष नाही आहे. तर आम्ही लॉकडाऊनपासून कामगारांना नोंदणी कामगार करण्याचा प्रयत्न चालू आहे आमचा. प्रत्येक नाक्यावरती आम्ही सकाळी 8:30 वाजल्यापासून 10:30 ते 11 वाजेपर्यंत थांबून त्यांचं Aadhaar card, PAN card, ration card, बँकेचं पासबुक हे घेऊन त्यांना आम्ही अंबरनाथ नगरपालिकेकडून आम्ही 90 दिवसाचा दाखला घेतो. का ते काही ठिकाणी कामगार काम करतोय पण कामगाराची नोंद एखादा ठेकेदार, एखादा विकासक, एखादा बिल्डर कामगाराला सही सुद्धा देत नाही. तर त्यासाठी आमची संघटना कामगारांच्या पाठीशी राहून कामगारांना आम्ही नोंदीत करून घेतो. कामगारांना 90 दिवसाचा दाखला नगरपालिकेकडून घेतो. 2 ठेकेदारांच्या साईन आम्ही आमच्या जबाबदारीवर घेतो. ठेकेदाराला सांगतो की बाबा हा कामगार आमचा आहे, तू पूर्ण जबाबदारी माझी राहील, आमच्या संघटनेची राहील, तुला काही त्रास होणार नाही. असं करून आम्ही कामगारांचे ठेकेदाराचे साईन घेऊन नगरपालिकेला आम्ही विश्वास देतो आमच्या संघटनेच्या तर्फे, आणि संघटनेचा विश्वास ठेवून ते कामगारांना 90 दिवसाचा दाखला देतात. दाखला दिल्यानंतर आम्ही कामगारांना इथून नोंदीत करतो. नोंदीत केल्यानंतर त्यांना ID card मिळतो आणि ID card मिळाल्यानंतर गव्हर्नमेंटकडून ज्या ज्या सुविधा येतात त्या त्यांना आम्ही मिळवून देतो. यासाठी आम्ही मागच्या 2 महिन्या अगोदर वांगणी येथे आमच्या संघटनेने वांगणीला एका संघटनेने कार्यक्रम लावला होता, मेडिकल कॅम्प आणि त्यांना किट, भांड्याचे किट वगैरे वाटप करणार होते. तर त्यासाठी मग आम्ही आमच्या 100 कामगारांना इथून वांगणीपर्यंत घेऊन जाऊन त्यांना भांड्याचे किट व कामगार पेटी किट हे त्यांना आम्ही मिळवून दिलं आणि त्यांची मेडिकल कॅम्प आज आम्ही आमच्या अंबरनाथ शहरामध्ये दलित कष्टकरी आदिवासी संघटनेच्या वतीनं आम्ही इथे कार्यक्रम लावलेला आहे आणि आम्हाला कल्याण आयुक्त यांच्याकडून हे चांगला प्रतिसाद आहे. मेडिकलवाल्यांनी पण आम्हाला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आमच्या कामगारांना समजून त्यांना त्यांच्या आजारावरती औषध दिले जातात, त्यांचं रक्त टेस्ट करून घेतात, त्यांचे BP sugar सर्व टेस्ट करून कामगारांना चांगलं चांगलं सहकार्य करतात.
नोंदणीकृत जे कामगार आहेत, नोंदणीकृत कामगारांचं जे या ठिकाणी मेडिकल आम्ही लावलेलं आहे आणि जे आम्ही भविष्यामध्ये यांच्यासाठी अजून पुढे सुद्धा काम करत राहणार आहोत.
अशोक गोविंद सूर्यवंशी, मी वंचित बहुजन आघाडीचा आत्ता सध्याचे संघटक आहेत. मी संघटनेचं बी काम करतो आणि कामगार संघटनेचं बी काम करतो आणि असेच कामगाराचे कामं व्यवस्थित चालले पाहिजे आणि त्यांच्यापर्यंत आपण जे काय सुविधा ते पोचवल्या पाहिजे, हीच तळमळीची माझी इच्छा आहे. आणि ह्याच्या पुढं पण आपण होईल तेवढा प्रयत्न करू चांगला आणि सगळ्यांनी प्रतिसाद दिले, त्यांचे बी मनपूर्वक मी आभार करतो.
माझा नाव उलगप्पा शासम आहे. आम्ही नाका कामगार आहे. नाक्याच्या बऱ्याच दिवसापासून आम्ही काम करतो. आम्हाला सवलत आता जाऊन भेटलेले आहे. पेटी भेटले, भांडी भेटले. आता काय अजून कुणाचं काय हो भेटणार आहे ते पण आम्ही प्रयत्न करतो. त्याच्यानंतर आम्ही बघू काय करायची. साहेब लोक आहे आमचे, आमच्या मागं आमच्या संघट आमचा काम करतात मन लावून.
आमची संघटना आमच्यासाठी काम करते, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. बोला.
आमच्या संघटना आमच्यासाठी काम करतात, त्यांच्या फार फार धन्यवाद आम्हाला.
जोरात बोला. हां, बोला.
माझे मिस्टर करतात नाक्यावर काम, त्यांना पेटी मिळाली व घरगुती सामान मिळालं, तर आम्हाला म्हणजे चांगलं फॅसिलिटी मिळाली. या संघटनेतर्फे आम्हाला ज्या घरगुती सामान मिळाले व जे मिस्त्रींना कामासाठी सामान लागतं तेही मिळालं. त्या ह्यांच्याबद्दल धन्यवाद.
जेव्हापासून हे कल्याणकारी संघटना चालू झाली आहे, आमच्या नाक्यावर आम्हाला सगळ्यांची नोंदणी झाली आहे, त्यापासून आम्हाला जे आहे सगळं सहकार्य भेटतं आहे आणि आतापर्यंत जे जे योजना दिली सरकारने ते आम्हाला सगळा लाभ भेटलेला आहे. पुढं पण आम्हाला असंच लाभ भेटावा म्हणून आम्ही सगळ्याकडे जातो आणि जमा होतो. आणि आता जो आजचा जो कॅम्प लावला आहे त्याच्यामध्ये पण चांगला रिझल्ट आहे. सगळे लोक आलेले आहेत, त्यांचं सगळ्यांचं मेडिसिन होतं आहे आणि आमचे पण मेडिसिन झालेले आहे. ते आम्हाला दवागोळी काय देणार आहे. अजून जर पुढं असेल असं काय मेडिसिन, असं काय कॅम्प, तर आम्ही तिथं जाऊ आणि आमचे जे सोनाने साहेब आहेत ते आम्हाला सहकार्य करतात. त्यांचा धन्यवाद, मनापूर्ण धन्यवाद.
रिपब्लिकन कामगार संघटनातर्फे सोनकांबळे साहेबांमुळे हे सगळं आमचं सहकार्य भेटत आहे. जे आम्हाला किट भेटले, जे आम्हाला सेफ्टी किट भेटले, भांडे भेटले, आज कॅम्प चालू आहे इथं, मेडिकल कॅम्प चालू आहे त्यांच्यातर्फे, हे त्यांच्यामुळेच आम्हाला हे सगळं सहकार्य भेटतं आहे. आमच्या पोराबाळासाठी हे सगळं त्यांनी करून दिले, अजून पुढं बी करतील अजून, ही आमची अपेक्षा आहे.
पुढं त्यांनी आमच्यासाठी काम करावे, आम्ही त्यांचं सहकार्य करेल
आणि याबद्दल त्यांना धन्यवाद.
हा त्यांना आमच्या.
याच्याबद्दल सोनकांबळे साहेबांना आमच्या सगळं कामगारातर्फे धन्यवाद आणि हार्दिक शुभेच्छा.